समानता आणि जस्टिस मिळू शकतो. So the conclusion is, law and social justice यांचा विचार करताना नेहमी एक गोष्ट आपण समजून घेऊ की कायदा हा एका रात्री लिहिता येतात, पण न्याय मिळवण्यासाठी पिढ्यानपिढ्या संघर्ष करावा लागतो आणि हा संघर्ष सुरू होतो जाणीवेने, धैर्याने आणि करुणेने. सो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त संविधान लिहिला नाही, तर त्यांनी भारतासाठी एक नवीन दृष्टिकोन निर्माण केला आहे. असा दृष्टिकोन जिथे कोणत्याही मुलाला केवळ गरिबीमुळे शिक्षण नाकारले जात नाही. सेकंड, कोणत्याही स्त्री भीतीमध्ये राहत नाही.
होता. त्या बाबाप्रमाणे त्यांनी ते कामच नाही केलेलं, तसं तो इम्प्लिमेंट केलाच नाही. आणि तो जसं जीएसटीचा फुल फॉर्म आपल्या सर्वांना जर माहिती असेल तर गुड्स अँड सर्व्हिसेस टॅक्स. तर आम्ही त्याला नॉर्मली असं म्हणायचो किंवा म्हणतो आपण गुड अँड सिम्पल टॅक्स, असा तो असायला पाहिजे होता. पण तो जसं राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे तो बर्सिंग टॅक्स. आपण सध्याच्या आपण पॉलिटिकल जाऊया नको, पण खरंच त्या पद्धतीने ज्या पद्धतीने तो इम्प्लिमेंट झाला त्या पद्धतीने खरं तर कसं होतं, वन नेशन वन टॅक्स. जुन्या ऍक्टमध्ये खूप टॅक्सेस होते, खूप प्रकारचे स्लॅब्स होते, ते कमी करून एकच ऍक्ट पूर्ण देशभरात असायला पाहिजे होता. बहुतेक म्हणजे आपण जो टॅक्स रेट होतो तो टॅक्स रेट एकच असायला पाहिजे होता. पण त्यांनी भरमसाठ टॅक्सचे स्लॅब्स ठेवले. म्हणजे 5% ठेवला, 12% ठेवला, 18% ठेवला टॅक्स रेट. त्यानंतर चैनीच्या वस्तूंवर 28% आणि ज्या गोष्टी प्रोहिबिटेड असतात त्याला सिन गुड्स म्हणतात, की जे जर आपण पाप केलं ते पाप करण्यासाठी जो तुम्हाला टॅक्स, जसं सिगरेट प्याल, दारू प्याल, अजून कुठल्या गोष्टी असेल त्याच्यावर 40% टॅक्स होता.
माझा दृष्टिकोन पहिल्यापासून होता, कारण बाबासाहेबांनी पहिलं वाक्य सांगितलं होतं की एज्युकेट झाल्यानंतर पे बॅक टू सोसायटी हे विसरू नका. See, pay back to society doesn't mean की तुम्ही फंडच द्या. तुम्ही जी प्रत्येक गोष्ट कराल ती एक चळवळ असते. मग आज जी संस्था उभी केलेली आहे, जी चालवली जाते, आज तुम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे, आम्हाला जी संधी दिली आहे बोलण्याची, आणि आमच्या मार्फत उद्या तुमच्यामध्ये 10 तरी किंवा एक जरी यातला विद्यार्थी एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये उतरू शकला तर ती आमच्यासाठी एक भाग्याचे आणि ही चळवळ याला यश प्राप्त झालेलं आहे असं आम्ही समजतो. म्हटलं मर्चंट नेव्हीच फक्त लक्षात येते, तर हा एक समज तुम्ही काढून टाका. अगदी एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये 12वी फेल असलेली मुलं सुद्धा चांगल्या ठिकाणी चांगल्या सीएचे जवळ सर्व्हिस करत आहेत. एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये 12वी नापास झालेले, 12वी फेल असलेले सीएचे मध्ये जॉब करतात, तर 12वी ते ग्रॅज्युएशन शिकलेले पण अंडर ग्रॅज्युएट असलेले ही मुलं ही फॉरवर्डिंग कंपनीत काम करतात आणि ग्रॅज्युएट झालेले असतात, ज्यांनी एक्झिम डिप्लोमा केलेला असेल, एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये डिप्लोमा केलेला असेल, त्यांना शिपिंग लाईनमध्ये सुद्धा सर्व्हिस मिळते. कारण बोट ज्यावेळी पाण्यात चालते त्यावेळी त्याची कंट्रोल बोट जाते, तेव्हा मॅरिटाईम बोर्ड या गोष्टीवर लक्ष ठेवून असतं आणि ट्रॅकिंग मार्फत कोणती बोट कोणत्या दिवशी जगात कुठे आहे हे कळू शकतं. तुमच्या माहितीसाठी एक मजा म्हणून आणि एंटरटेन म्हणून कधीतरी गुगलवर मरीन ट्रॅफिक म्हणून टाईप करून बघा. तुम्हाला मुंबईत जेवढी ट्रॅफिक दिसते रस्त्यांवर, त्यापेक्षा जास्त ट्रॅफिक समुद्रात दिसेल.
अशी माहिती देण्याचा जो प्रयत्न झालेला आहे, हा एक भाग अशासाठी आहे की आपल्या तरुणांना फक्त बाबासाहेब काय हे सांगण्यापेक्षा त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी संस्थेला काय काम करता येऊ शकतं का, याचा आपण विचार करतो. आणि त्या दृष्टीने जसं आता ज्यांनी मार्गदर्शन केलं त्या सगळ्यांनीच कोणकोणत्या संधी आहेत आपल्याकडे, त्यांनी स्वतः कसे उभे राहिले, कोणकोणत्या प्रकारचं प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, हे ऐकल्यानंतर डोळं भरून आला. म्हणजे बाबासाहेबांनी आम्हाला इथपर्यंत आणलं.
सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और बेल आइकॉन को दबाइए हमारी लेटेस्ट वीडियो सबसे पहले देखने के लिए।